हे गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily vlogमध्ये. कसे आहात तुम्ही? तर सर्वप्रथम सॉरी की मी काल काहीही शूट करू नाही शकली, कारण काल माझ्या लेकीचा 10वीचा रिझल्ट होता आणि आम्ही काल त्या रिझल्टची आम्हाला उत्सुकता होती की रिझल्ट कसा येईल, काय येईल. तर 1 वाजता तिचा रिझल्ट होता, त्यामुळे सगळे अक्षरशः 1 वाजण्याची वाट बघत होतो. तर जसा 1 वाजता रिझल्ट आला, त्याच्यानंतर आमच्या घरात जी सगळेजण एवढे इमोशनल झाले, एवढे इमोशनल झाले की कुणाला शूट करायचं लक्षातच नाही आलं पटकन की आपण आता शूट केलं पाहिजे. त्यामुळे काल काही शूट झालं नाही आणि सगळे इमोशनल याच्यासाठी झाले कारण माझ्या लेकीला खूप छान पर्सेंटेज आले. माझ्या लेकीला काल 10वीच्या रिझल्टमध्ये 76% आले. त्यामुळे सगळे खूप इमोशनल झाले होते आणि कुणाला पटकन लक्षात नाही आलं की आपण आता हा मुमेंट कॅच केला पाहिजे. तर त्यासाठी अगदी मनापासून माफी मागते की काल मला काहीच शूट नाही करता आलं. तुम्ही नक्कीच मला माफ कराल ही खात्री आहे, कारण तुम्ही माझी फॅमिली आहात. तुम्हालाही माहिती आहे 10वीचा रिझल्ट आईवडिलांसाठी काय असतो तो. त्यामुळे तुम्ही पण समजून घ्याल. असो, जेवण वगैरे करून आम्ही नवी मुंबईवरून रात्री 7:30ला आम्ही वापस आलो. त्यानंतर मग आम्हाला रात्री पण काहीच नाही शूट करता आलं. रात्री आम्ही सगळं म्हणजे असं सेलिब्रेशन.
सॉरी, व्हिडिओ कट केला कारण की दरवाजाची बेल वाजलेली, दरवाजात म्हणजे कोणीतरी आलेलं, ते बघण्यासाठी मी गेली. ते येऊन गेल्यानंतर लगेच चहा बनवायला घेतलेला आहे मी. मस्त आपला सकाळची रुटीन चालू झालेली आहे. सकाळचा चहा बनवला आहे, गरमागरम चहा रेडी झालेला आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला या. आपण आता परत भेटूया.
तर आज आहे स्पेशल दिवस, कारण आज आमच्या घरी येणार आहेत पाहुणे. पाहुणे म्हणण्यापेक्षा आज आमच्या घरी येणार आहेत आमच्या 2 नणंदबाई. तर बघ, घरी पाहुणे येणार आहेत, तर मला आता करायची आहे जेवणाची तयारी. तर आपण भेटूया जेवण. तर पाहुणे येणार आहेत घरी, मी आता जाते पाहुण्यांसाठी काहीतरी स्पेशल घेऊन येते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने.
तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्पेशल पाहुणे येणार आहेत घरी, त्यांच्यासाठी स्पेशल जेवण कोळंबी पापलेट. तर आपण काय काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. आपण कोळंबी मसाला बनवणार आहोत, पापलेटची करी बनवणार आहोत आणि पापलेट फ्राय बनवणार आहोत.
हे आहे पापलेट करी. आज आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत, त्यासाठी आपण बनवलेली आहे पापलेट करी. आणि हे आहे प्रॉन मसाला. प्रॉन्स फार छोटे आहेत त्यामुळे थोडेसे कमी दिसतात. आणि हे आहे पापलेट फ्राय.
तर आपले पाहुणे आलेले आहेत, आपलं जेवण पण रेडी आहे, आपली पापलेट फ्राय आणि हे आपलं ताट जेवणाचं. या सगळ्यांनी जेवायला जेवण आहोला सुद्धा दिलेलं आहे, आहोसुद्धा घरी आलेले आहेत, आपले पाहुणे आलेले आहेत. तर चला भेटूया आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना.
सुजैन, से हाय.
काय का तुझं?
अहो हाय करा ना हो.
खाण्यात डुंग.
अयान, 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 इकडे बघ, इथे बघ.
पप्पा देख.
हाय कर, हाय. इथे बघ, इथे.
तिला तिला
अरे तिकडे.
हाय कर, हाय.
काय कर?
हाय कर.
तुझा फोटो काढतो.
बदमाश. हे गाईज, सो आज आमच्या घरी आलेले आहेत ननंदबाई. तर मी त्यांना सांगते की तुम्ही बसा, पण त्यांचा असा अट्टहास आहे की त्यांना किचनमध्ये येऊन कामं करायचीच आहेत. सो मी त्यांना खूप बोलते की तुम्ही येऊ नका, कामं करू नका, आराम करा. माहेरी आलेल्या मुलीने नेहमी आराम केला पाहिजे की नाही, हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. बाय.
बाय.